नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अगदी मऊ लुसलुशीत शिरा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पुढील प्रमाणे आहे. हा मी या वाटीच्या मापाने दीड वाटी रवा घेतलेला आहे. एक मोठी वाटी भरून साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्हाला जेवढं गोड कमी जास्त आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तूप घेतलेलं आहे. इथे मी बदामाचे काप आणि बेदाणे घेतलेले आहेत. वेलची पूड आणि थोडासा हा पायनॅपल इसेन्स घेतलेला आहे आणि थोडासा फूड कलर वापरणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. रवा भाजताना मी मोठे ह्याच पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे तूप घालणार आहे. आता आपलं तूप तापलेलं आहे. आपण हा रवा घालून घेऊ याच्यामध्ये. आपला रवा आता सोनेरी रंगावरती भाजून झालेला आहे. मी हा रवा एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी हे ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने मोजून मी दीड ते पावणे दोन वाट्या पाणी घालणार आहे याच्यामध्ये. पावणे दोन वाट्या मी पाणी घातलेलं आहे. याच्यामध्ये एक वाटी मी साखर घालते. आता ही साखर आपण विरघळून घेऊ. थोडासा फूड कलर घालते. आता आपण हे काके आणि बदाम कापून घेतलेले आहे ते घालू याच्यामध्ये. वेलची पावडर घालू. आता आपल्याला उकळी आलेले आहे, साखर पण विरघळलेली आहे आणि पाण्याला पण उकळी आलेले आहे. आता हा रवा आपण याच्यामध्ये घालून घेऊ. हा रवा उकळतोय तोपर्यंत एकदम थोडा एक पाव चमचा होईल एवढा याच्यामध्ये आपण पायनॅपल इसेन्स घालून घेऊ. आणि दोन ते तीन मिनिट हे असं झाकण ठेवून हा शिरा आपण शिजवून घेऊ. एकदम छान झाला आहे, मऊ लुसलुशीत.
आता मी गॅस बंद करून घेते. आपला शिरा तयार आहे. अगदी मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.